माऊली नमस्कार. काय कुरमुरावाला आणला का?
कुरमुळावाला आणलेला आहे.
आजचे काय भाव झाले कुरमुरावालाचे?
साडे सतराशे पासून तर दोन हजारापर्यंत.
चांगले माल आणि कमीत कमी हलके माल.
चांगले सुपर माल. हलके माल बाराशे ते सोळाशे.
धन्यवाद माऊली. आणि वालपापडी?
पापडीचे अजून निलाव चालू आहे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. कमाल एकदम भारी आहे. माऊली कुठून कुठपर्यंत भाव आहे आज वालाचे, कमीत कमी आणि जास्तीत जास्त?
पंधराशे ते दोन हजार रुपये.
धन्यवाद दादा. काय लेबल आपलं दोन हजार वीस हा शेवटचा भाव का मग?
हो.
का हो, गाव नाही टाकलं?
तळेगाव.
तळेगाव तालुका. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता, दीड हजार ते दोन हजार रुपये क्विंटल वाल पापडी. धन्यवाद. मित्रांनो, आजची बीटाची आवक पाहू शकता. आजचे बीटांचे बाजारभाव झालेले आहेत पाचशे रुपयापासून ते बाराशे रुपयापर्यंत क्विंटल. थोडा एक फोटो घेऊ का? हजार. दादा, व्हेरायटीचं नाव माहीत आहे का? व्हेरायटी कोणती आहे? मोरलेडा, वैष्णवी व्हेरायटी. हा असा का झाला? म्हणजे चांगला माल नाही आहे का? बुरशी लागली. हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा भाऊ नमस्कार. काय भाव दिला आज घेवड्याला? सतराशे. ही कोणती व्हेरायटी दादा?
वैष्णवी.
वैष्णवी. जास्तीत जास्त कुठपर्यंत आवाज झाला?
एकवीसशे पर्यंत.
एकवीसशे. अच्छा, सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. आता उद्या का परवा परत चक्कर? उद्या याल पुढच्या हप्त्यात डायरेक्ट. माऊली, गावाचं नाव सांगा ना एकदा.
चापापाडा.
तालुका?
चापापाडा.
नाही नाही तालुका.
कळवण कळवण.
धन्यवाद. एक मिनिट बघू. सत्तावीसशे पन्नास रुपये. ही कोणती व्हेरायटी भाऊ?
मोरलेडा.
मोरलेडा आहे, तीन हजारापर्यंत आहे नाही? मोरलेडा व्हेरायटी सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
दुसरी घ्या, दुसरी.
सात रुपये, काय हरकत नाही, एकसारखा माल राहतो. माल चांगला आहे पण माल भाव कमी झाले ना हो. काय कारण असेल काय? सातशे रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची मेथी. माऊली कुठले आपलं गाव कोणतं? तुमची आहे का?
नायगाव सिन्नर
सिन्नरचे आहात का? याच्यात नाही परवडत हो.
नाही बरोबर.
किती भावाची अपेक्षा जायला पाहिजे?
तर या वातावरणामध्ये, एवढ्या उन्हामध्ये कमीत कमी बाराशे पंधराशे अपेक्षा तर लय राहते, पण मग खर्च जाऊन थोडेफार राहतील बुवा असं.
एक हजार प्लस पाहिजे. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता, सातशे रुपये शेकडा मित्रांनो गेलेली आहे मेथी.
आणि जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज? एक हजार जास्तीत जास्त आज मेथीचे भाव.
काय काय बाराशेपर्यंत आहे. हाय लेवल आहे, मग एकच वकल आहे त्याची.
धन्यवाद धन्यवाद दादा. एक हजार रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची मेथी पाहू शकता. एक हजार गेली ना? एक हजार रुपये शेकडा मेथी. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, नऊशे नऊशे रुपये शेकडा. एक किलोपर्यंत जोडी आहे, नऊशे रुपये शेकडा शेपू. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शेपू एक किलोपर्यंत जोडी आहे, गेलेली आहे तेराशे रुपये शेकडा. अशा प्रकारचा कांदापात गेला मित्रांनो, सोळाशे ते सतराशे रुपये शेकडा. सोळाशे ते सतराशे रुपये शेकडा कांदापात. सव्वीसशे सत्तर. माऊली किती जोड्या आणल्या होत्या आज?
आज साडेपाचशे जोडी.
चांगला भाव भेटला.
हो,
तर उद्या परत का परवा?
उद्या राहिलो.
धन्यवाद. सव्वीसशे सत्तर रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदापात पाहू शकता. माल एकदम जोड्या घरीच बांधल्या,
हो बरोबर.
परफेक्ट बांधल्या. तुम्हाला कामाची माहिती आहे. ठीक. सव्वीसशे सत्तर. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. चायना कोथिंबीर आजची चायनाची बाजारभाव झालेले आहेत बाराशे रुपयापासून ते दोन हजार रुपयापर्यंत शेकडा. बाराशे ते दोन हजार रुपयापर्यंत शेकडा चायना कोथिंबीर. माल चांगला आहे, थोडा पिवळा पडला असं वाटतं का?
पिवळा नाही,
नाही ना? याला मालाला काय झालं या?
मालच पकाय.
आ अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दीड हजार ते दोन हजार रुपये शेकडा.
आमचे फोटो आले
माऊली नमस्कार. आज किती जुड्या आणल्या होत्या कोथिंबीर?
कोथिंबीर हजार.
ते काढून घ्या ना बाबा तोंडाचं. ही किती दिवसाची आहे कोथिंबीर? म्हणजे चाळीस का तीस?
चाळीस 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 दिवसाची.
चाळीस दिवसाची. काय भाव मिळाला आज?
हिला तीन हजार.
तीन हजार. जुडी मस्त बांधली हा. जुडी कोण बांधल्या?
जोडी आपणच घरी.
एकदम परफेक्ट बांधली जुडी, जास्त मोठी नाही लहान नाही आणि टाईट बांधली.
खडक सुतारा गावाचं. टाईट.
नंतर भाव समाधानी आहे दादा. तीन हजार गेली.
हो, मग गावाचं नाव खडक सुतारा.
गावाचं नाव सांगा ना.
खडक सुतारा. खडक सुतारा, दिंडोरी.
तालुका, जिल्हा नाशिक.
दिंडोरी, नाशिक.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला
शेवट तीन हजार.
आणि कमीत कमी?
कमीत कमी अडीच.
अडीच गावठीमध्ये ना?
हा, गावठी.
धन्यवाद दादा.